हम्म.
भरून गेलते मी. शेंदूर आणला दहा प- पंचवीस रुपयाचा शेंदूर आणला, नारळ आणले पाच आणि
हम्म.
कसं काय लक्ष आलं?
तोरण वाहिलं मग.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी सकाळी खूप घाई असते, यांना टिफिन द्यावा लागला आणि चहा वगैरे बनवला, नाश्त्याला बनवावं लागलं. आणखी बघा मी टिफिनमध्ये काय दिलेलं आहे आज. आज ढेमशाची भाजी बनवलेली आहे डाळमध्ये आणि भात बनवलेलं आहे, वरण बनवलेलं आहे आणि पोळ्या बनवल्या. आज तर आईनं पोळ्या टाकल्या, खूप घाई होती. सकाळी सकाळी झालंच नाही माझ्याच्यानं. आणि देवपूजा पण राहिली आणि फरशा पुसायच्या राहिल्या. आणखी खूप स्त्रियांना म्हणजे बरेच कामं असतात सकाळी सकाळी म्हटलं तर. तर आता यांना जावं लागत आहे, टिफिन वगैरे त्याला मी पॅक करून. तर आई आई इथं बसलेले आहे. काय चालू आहे तुमचं?
नमस्कार.
नमस्कार.
पाण्याला जावं लागते प्यायच्या.
हां, आता पाण्याला जायचं.
हो.
सकाळी भरपूर कामं असतात, तर आईला नाही का त्याच्यामध्ये पाण्याचं पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आमच्या इकडं पाणी नसते प्यायला, तर आईला नाही का विहिरीवर जावं लागतं पाणी आणायला. आणखी बघा तुम्हाला माठ किती छान दिसत आहे. तुम्हाला तर माठाचं पाहिलाच असेल तुम्ही व्हिडिओ कसा केला तर. तो काही रागात फोडला नव्हता माठ, आम्ही रिअलीमध्ये फोडला होता आम्ही, कारण तसं झालंच होतं रिअलीमध्ये आमच्या इथं, त्यामुळं. आणि यांची तयारी झालेली आहे.
चला मित्रांनो, <clears throat> वेळ आहे म्हणजे काही आहे खूप, त्याच्या निघायचं आहे.
हां, तेच तर यांना घाई होती खूप, तर म्हटलं थोडंसं शूट मीच बनवते आज, तुम्हाला तेवढं सोपं जाणार.
आणि कालचा व्हिडिओ पाहिलाच आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे कशा प्रकारच्या अडचण जात आहे, काय जात आहे. सर्व लाईफमध्ये जे आहे ते प्रॉब्लेम चालूच आहे. तर तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी काय आहे नेमकं काही समजत नाही आहे, कारण काय होतं काय नाही.
हो.
तर आईला अचानकच ते आजीनं सगून पाहिलं तर त्यामध्ये सांगितलेलं आहे आई आपण की आता आई जाणार थोड्यात.
हम्म.
हो.
आणि असं कारण होतं की लग्नाच्या वेळेस नारळ कबूल केले होते, पाच नारळ फोडायचे म्हणून.
हा, तवा बी केले होते.
हां, ते नारळ तसेच फोडायचे राहिले.
हो.
मग आता समजलं की जे आहे लग्न झालं, लग्न होऊन आता जवळपास दहा महिने झाले, नऊ दहा महिने झाले, तरी पण
हो. हो.
आईचं लक्ष नसेल तर
समजा हां लक्ष नव्हतं.
ध्यान नाही.
जे मानलं ते करावंच लागते.
हो, मग आता ठीक आहे, आज नारळ घ्यायचे आणि
देव जा.
तवा तर फोडले होते, पण आता अजून डबल फोडतो मग.
फोडायचे.
हम्म.
हो, ते कसं ते तर लग्नातले झाले ना, पण त्याच्यानंतर नवस होता ना.
हो. हो. नाही, तवा मग आणले होते पाच नारळ, पण ते मग देवापाशी एक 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 फोडलं ना.
हम्म.
मग असं वाटलं आता एक एक फोडलं आपण देवापाशी, तर आता डबल अजून पाच आणले मग.
हम्म. आता डबल फोडायचे आहे.
हो.
चला, आज पूर्ण होणार आहे डबल. आता बघू नंतर काय होईल काय नाही तर, काय ना काही ना काही चांगलं होईलच.
हो. हो. हो.
खूपच अडथळे येत ना आपल्यामध्ये, म्हणजे चालूच होतं एक ना एक एक.
चालूच आहे अडथळे, अडचणी असतातच सर्व.
मग अशा अडचणी असल्या तर का मग सुचत नाही ना घरात जास्त.
हम्म. का नाही वाचला काल?
हम्म.
अशी कशी मुंगी गेली ती खराब?
ते का अचानक गेले असं स्टॉल असं गेले असं तेव्हा
हा
हम्म.
ठणकत जातं.
हा पाणी टाकलं काय मग?
पाणी नाही तसंच नाही का ते कान कोरायचं त्यानं काढ.
हम्म. सध्या आणखी निघायचं पण आता चला उशीर होत आहे.
पाणी टाकलं तेव्हाच नाही ते.
हो पाण्याची चिपके मारले
<clears throat>
हो नाही नाही त्याला ते तरंगते वर मग पाणी टाकलं ते किटकुल काही असलं ना तरंगते.
पण मॅटला अंदरच आहे पडते पाणी. हो हां
चला झाला टिफिन पॅक केलं. काय केलं आज?
टिफिन पॅक केला. आज केली ढेमशाची भाजी डाळीत वरण भात.
अरे बापरे, ढेमसं
दोडके
हम्म दोडके केले.
ढेमसं एवढं नाही बा आपल्या आवडीचं. ठीक आहे, एक दिवस चालते आठवड्यातून.
दोडक्याची केली. हम्म. सर्व खाल्लं पाहिजे ना, विटॅमिन असते ना सर्वमध्ये.
दोडकं ढेमसं सर्व खाण्यातच मजा असते.
मग
तुला आवडते का
आवडते मला, मला दोडका आवडते.
ढेमसं?
ढेमसं नाही आवडते मला, दोडका आवडते.
दोडकं आवडते. ते हे नाही आवडत का तुला शिमला मिरची?
नाही ते खाणं म्हणजे एकदम त्याच्या फवारा असते ना
हम्म.
ते तेव्हाच
खूप.
ते म्हणतात
मोठी होते,
मग ते दुसऱ्या दिवशीच.
खूप फुगते आणि ढेमसारखंच असते ते पण.
तेव्हाच मोठी. हो
<clears throat> ढेमसाची वेगळी असते आणि उन्हाळ्यातच जास्त ढेमसं असतात.
हम्म. हो
हो
कढी झाली, कढी चालते.
जे सीझन असते ते खाणं, जे सीझन असतं ते खायलाच पाहिजे.
हां हो चला असं सर.
कढी कोणी बांधली वर्षी
कढी केलीच नाही.
कढी काल झालेली आहे.
मठ्ठा बनवला होता दही दिला.
चला उन्हाळा आहे आता, उन्हाळ्याचे काम खूप सारे आहे चालूच आहे ना. लग्नाचे सीझन पण चालू आहे
दे ना मग,
नाही
आणि आताच पत्रिका पण आलेलं बरंचसं.
दे ना मग, दे ना मग.
कशाचं नाश्त्याला ना, नाश्ता शॉर्टकटमध्येच केलेला आज.
हो
हम्म.
आजचा नाश्ता फक्त चहा आणि ब्रेडवरती आहे आणि केळं.
तेच फ्रूट्स वगैरे खाल्ले पाहिजे.
हो चला तसं म्हणत होते राधिका नाश्त्याला करायचं, पण म्हटलं नाही आज काही नाश्ता जास्त जाणार नाही, शॉर्टकटमध्येच घेऊ आपण. देवपूजा वगैरे झाली का आज?
नाही ना राहिले देवपूजा राहत काम राहिले.
झाली का? पहिले स्वयंपाक, नाश्ता, खाणंपिणं आणि त्यानंतर देवपूजा.
नाही होत, मी नसते खात पण देवाच्या आधी कशी देवपूजा केल्यानंतरच
तू नंतर खातं का? तसं काही नसते एवढं,
काही नसते पण.
उलटं खाऊन पण देवपूजा व्यवस्थित होते, शांततेत होते.
हम्म आज कोण सांगते.
हो ना, शांततेत होते ना.
करायचा आधी नाश्ता, आधी खाऊन घ्यायचं, दिवसभर कामं चालतेत मग.
हां
हम्म.
हां बरोबर. आईनं म्हटलं झालं संपलं, सर्व देवानं म्हटलं आपल्याला काय.
हो ना, नाश्ता करून घ्यायचा मग चालते मसाला.
पहिले पण आजचं जे आहे ते नारळ फुटले पाहिजे.
हा.
हां, करते नाही आरती नाही केली.
हां,
तर आम्ही हा व्हिडिओ नाही का संध्याकाळचा घेत आहे, कारण सकाळी खूप घाई असल्यामुळे आम्ही सकाळी दोन तीन मिनिटाचाच घेतलेला आहे. तर आईनं आज तोरण वाहिलेलं आहे. ते तोरण आम्ही सांगितलेच होतं की कशा वाया कशा प्रकारे वाहायचं काय तर.
नवस केला तर करावं पण लागते ना.
हां
हो.
हां, तेच तर.
आता आईनं केला त्याला आठवलं नव्हतं, पण जेव्हा हां पण जेव्हा सगून वगैरे बघितलं तेव्हा समजलं की खरंच आहे, केला होता आईनं.
मला ध्यान नव्हतं, ध्यान नव्हतं मला. हो हो
हां हां, खरंच असतं पण ते.
हो. तर मग ते राहिला होता आणि आता आग पायासाठीच ते पाच नारळ वाहिले होते मी.
हां,
तर मग ते
पाच नारळ
तर
आता आता आज वाहिले मग ते राहिलेले.
कुठं
कोणत्या देवाला वाहिले?
ते मारुतीला माळ केली आणि बांधून दिली दरवाजाले मारुतीच्या.
हो, हां, तिथंच कबूल केलं तर आईचं काही
असं पण असतं काही.
हा, मारुतीलाच कबूल केला होता.
लक्ष नव्हतं.
आणि काही ते हे पण करतात ना,
जास्त मारुतीलाच करतात कोणी कबूल केलं.
देवीचं पण असतं वाटते ना, मरीमाय झाली, त्यात मेस्कामाय झालं,
हो, ते राहते म्हणा. हो, त्याले
ते फोडतात नारळ फोडत असतात.
नारळ पण फोडतात ना.
ते फोडतात त्याले. हे मी नारळाचं तोरण कबूल केलं होतं त्यासाठी.
तोरण हे मारुतीसाठी असं असते.
हा, मारुतीला केलं तर. हो.
तोरण असं पाच याचं वाहतात ना
हा, ते
हम्म.
करतोड्यामध्ये.
कर्दोळ्यातने वळले.
पाच असते किंवा सातही असते वाटते ना,
हम्म,
नाही, पाचच असते.
पाच पाच असते ना,
सात नऊ जशी म्हटलं तशी असते.
हा, जसे म्हणलं असे मग वाहिले ते तोरण.
असं आहे. आणि आजचा शूट दोन प्रकारचा, सकाळचा आणि संध्याकाळचा चालू आहे.
हो.
थोडंसं घ्यावं म्हटलं काहीतरी आज, कारण व्हिडिओ काही ना काही असते ना घरगुती, त्याच्या हिशोबाने आजचा व्हिडिओ घेतलेला आहे.
आणि ते तोरण वगैरे वाहाच लागते नवस केला तर, कारण अडथळे येत नाही पुढं.
हो, वाहिलं ना. हो.
हो,
नाही तर प्रत्येक आपल्या याच्यामध्ये अडथळे चालूच होते. कुठेही जायचं तर अडथळे यायचे.
खूप सारे हां अडथळे चालूच आहे ना आता, पाहत नाही का काही कार्यक्रम असला तर काही ना काही होतेच ना.
हम्म, तेच तर. हो,
कालच्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितलेलं आहे, असं आहे. आणि फायनल जे आहे आईचं नवस होता तो आज पूर्ण झालेला आहे,
हो.
कारण खूप दिवसात चालू होतं ना, आणि जवळपास दहा महिने झाले ते पण सांगितलेलं आहे.
हो. मग ते ध्यान
तर बस झालं.
हम्म.
भरून गेलते मी. शेंदूर आणला दहा प- पंचवीस रुपयाचा शेंदूर आणला, नारळ आणले पाच आणि
हम्म.
कसं काय लक्ष आलं मग?
तोरण वाहिलं मग.
कसं काय लक्ष आलं मग?
ते ध्यान नव्हतं मग. पहिले हे पाच नारळ पहिले वाहिले, प- आता कबूल केले ते वाहिले.
हम्म.
हम्म, हम्म.
तर मग ध्यान आलं मला की आपण
हां.
हो ना.
सगळ्या पहिले केला होता कबूल, तर आपण याचे पायाचे वाहिले, ते तसेच राहिले
हम्म.
हम्म. पायाचं जे होते आईच्या पायाचं ते आपण व्हिडिओ पाहिलेला एक, त्यामध्ये सांगितलेलं आहे.
म्हणून मग. हो. हो.
ॲक्च्युअली ते आपला विश्वास नव्हता त्याच्यावर आणि आपण त्याला मानत पण नाही.
हो. हो.
जसं की बरेच जण म्हणतात की अंधश्रद्धा आहे, पण ठीक आहे, एक प्रकारचं आहे, विश्वास आहे आणि तो असायला पाहिजे.
हो.
तर त्यासाठीच एक व्हिडिओ केलेला होता आपण मागं, की ते आजीनं पाहिलं होतं सगून.
हो. हो.
बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या कमेंट आल्या होत्या त्यासाठी, काही जण चांगले पण म्हणत होते, काही जण खराब पण म्हणत होते.
पण ते नारळ वाहिले, पण ते काही दाखवले नव्हते तेव्हा.
हो हो, ते आपलं नवनाथाचं होतं ना,
शेरी दाखवले होते. हो.
हम्म.
गोरखनाथाचं, आणि आता मारुतीचं झालेलं आहे.
हो. हो.
गोरखनाथ मारुती एकाच दिवशी असतात, हनुमान जयंतीच्या दिवशी
हो.
दोन्ही पूजा वगैरे.
ते आपले कुळदेवत गोरखनाथ.
हो हां, आणि बस गोरखनाथ आहे कुलदैवत, मारुतीला पण काही जण करतात.
हो. हो.
असं आहे. एकाच दिवशी राहते तो कार्यक्रम.
हो.
आजचा गुरुवार पण होता, आईला म्हटलं देऊन द्या आज.
तर असं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल नवस कसा पाहतात किंवा सगुण कसा पाहतात, नवस नाही म्हणता येत त्याला, सगुण.
नाही सगळ्यांचं पाहिलं
हां, तर सगुणचा व्हिडिओ टाकलेला आहे मी याच्या आधी, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी आहे समजा आधी असा तो व्हिडिओ.
हो. दोन तीन दिवसात.
हां, खूप दिवस आधी टाकलेला तो.
हो.
पण सत्य असते खरंच.
हो ना,
आपल्याला फरक पडला ना,
हो, फरक पडला.
गुण वगैरे पडतोय बराच वेळा गुण आहेत.
गुण येते ना. हं.
असं आहे मित्रांनो, तुम्ही जर कधी सगुण वगैरे पाहिला असेल किंवा मग आणखी काय असते ते सगुण म्हणतात, आणखी काय काय असतात देवाचं वगैरे पाहायचं
सगुणच.
तेच असतं ना मग.
सगुणच असते.
बाकी मग ते कबूल
सगुण असते,
हो. नाही तर मग कबूल करायचं काही.
करतात आपल्याला काही काही आलं आलं.
कबूल करायचं असते.
हा. कबूल केलं तर द्या लागते, पण ते तू कबूल केलं तर मला ध्यान बोलून गेली ते मी.
असं आहे. आईचं लक्ष विसरलं होतं पूर्ण आणि आता लक्ष आलं, त्यामुळे आजच तोरण वगैरे पूर्ण केलं असं.
हा. हो. हो.
तर आज पूर्ण जो आहे तो नवस वगैरे पुरा केलेला आहे.
हो.
काही ना काही आता होईलच चांगलं, त्याचीच वाट पाहू आपण आता.
हो ना. म्हणूनच केलं ना मग.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आता इथंच संपत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, कमेंट करा,
आणखी फॉलो करा.
आमचे व्हिडिओ रोज पाहत जा तुम्ही
फॉलो करा.
हो
आठवणीनं, आणि सांगत जा काय चुकतं काय नाही बोला.
हो, कसं आहे आपण लाईव्ह जाऊ नाही शकत, आपल्याला खूप वेळा वाटते की लाईव्ह जाव,
हां, तर लाईव्हमध्ये आलो असतो आम्ही, पण आमच्या गावामध्ये रेंज नाही. रेंज नसल्यामुळे आम्ही हे होतो.
येऊ शकत नाही. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच संपूया. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
बाय.